महापालिकेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असलेल्या विविध प्रकल्पांबाबत नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असून यामध्ये सुधारणा व्हाव्यात अशा सूचना जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत आमदार क्षीरसागर यांनी केल्या. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार क्षीरसागर यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या विविध योजना प्रकल्पांबाबत आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठक आयोजित केली होती. कोल्हापूर महानगरपालिकेच्या विविध विभागातील प्रलंबित कामांसंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी अधिकाऱ्यांना प्रलंबित कामाबद्दलचा वाढत्या तक्रारींबद्दल विचारपूस केली. तसंच लवकरात लवकर ही कामं मार्गी लागावीत अशा सूचना दिल्या. यावेळी आमदार क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे झोपडपट्टीतील प्रॉपर्टी कार्डांचं वाटप, झूम प्रकल्प, हद्दवाढ, IT park, महापालिकेकडून आकारण्यात येणारा घरफाळा, स्ट्रीट लाईट, महापालिकेकडील बंद शाळा, वाहनतळं अशा अनेक विषयांबाबत आढावा घेण्यात आला. शहरातील सर्वसामान्यांचं जीवनमान सुधारायचं असेल तर त्यांना आपण विहित नियमानुसार मदत करावी लागेल. झोपडपट्टीमध्ये अनेक प्रलंबित प्रश्न असून शहरातील 64 झोपडपट्ट्यांमध्ये प्रलंबित प्रॉपर्टी कार्डाचं वाटप अजूनही पूर्ण होऊ शकलेलं नाही. ते तातडीनं पूर्ण करून त्यांना न्याय मिळवून द्या असं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. सेवा रुग्णालयासह परिसरातील लोकांसाठी अडचण निर्माण करणारा झूम प्रकल्प याबाबतही शासनाकडून सूट मिळण्यासाठी प्रस्ताव देण्याच्या सूचना त्यांनी केल्यात. कोल्हापूर शहरातील हद्दवाढीच्या प्रश्नाबाबत तातडीनं आवश्यक प्रस्ताव, अनुषंगिक कागदपत्र शासनाकडे सादर करा. IT पार्कच्या जागेबाबतही त्यांनी यावेळी आढावा घेतला. कोल्हापूर शहरातील नागरिकांना होत असलेला पाणीपुरवठा हा कमी प्रमाणात आणि वारंवार बंद पडणार असल्याची तक्रार क्षीरसागर यांनी केली आहे. यासाठी सर्वांना समान न्याय देत सर्व भागात सुरळीत पाणीपुरवठा व्हावा यासाठी योजनांची तपासणी, देखभाल दुरुस्ती वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. तसंच महापालिकेअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतनाबाबत अडचणी आहेत, त्या तातडीनं दूर करण्याचे निर्देशही क्षीरसागर यांनी दिलेत. शहरातील स्ट्रीट लाईटमध्येही समस्या असल्यास त्या दूर कराव्यात अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी शिवसेनेचे महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शहर प्रमुख रणजित जाधव, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, रमेश पुरेकर, हर्षल सुर्वे आदी उपस्थित होते.